माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मुलीच्या सासरी आलेल्या सासऱ्याला एस टी स्टँडवर सोडायला निघालेल्या सुनील बळीराम लोंढे, वय वर्ष सेहेचाळीस, राहणार आनंद सिटी, विजापूर रोड याच्या दुचाकीचा धडकेत उमेश सुधाकर जोशी, वय वर्ष त्रेपन्न, राहणार जानकीनगर, जुळे solapur यांचा मृत्यू झाला आहे. या अपघातात दुचाकीस्वार सुनील लोंढे व त्यांच्या दुचाकीस्वार मागे बसलेला सासर रामचंद्र धोंडीबा क्षीरसागर हे दोघेही जखमी झाले आहेत. आर्मीतून सेवानिवृत्त झालेले सुनील लोंढे यांच्या घरी आलेले त्यांचे सासर रामचंद्र क्षीरसागर यांना सोलापुरातील मुख्य एस टी स्टँडवर सोडायला निघाले होते. दुपारी अडीचच्या सुमारास ते दुचाकीवरून एम एस तेरा सी आर अठ्ठ्याहत्तर पासष्टवरून निघाले होते. त्याचवेळी काम आटोपून उमेश जोशी हे स्वतःला दुचाकीवरून एम एस तेरा ई एन चौदा चव्वेचाळीस जुळे solapur जानकीनगर येथे घराकडे निघाले होते. सुनीलच्या भरधाव दुचाकीने उमेश जोशी यांच्या दुचाकीला मागून जोराची धडक दिली. विजापूर रोडवरील सैफुल येथे हा अपघात झाला. या अपघातात उमेश जोशी हे जोरात रस्त्यावर आदळले गेले आणि त्यांचा तिथेच मृत्यू झाला. तर सुनील लोंढे व त्याचा सासरा रामचंद्र क्षीरसागर हे गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी मयत उमेश यांच्या पत्नी अर्चिता उमेश जोशी यांनी विजापूर नाका पोलिसांमध्ये फिर्याद दिली आहे. पोलीस हवालदार विशाल घुगे या घटनेचा अधिक तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.